एक मिनिट, एक मिनिट, एक सेकंड. हा, एक मिनिट, एक आले, एक सेकंड.
AP करा करा.
हा, घ्या चालू.
चल, लाईव्ह.
मग हे हातात राहू दे, हे हातात राहू दे तसं.
हे
अग्रवालचं
लाईव्ह.
आहे माझ्याकडे.
थोडं टाकून परत टाकून सुरुवात करा.
थोडं पुढं करा.
चालू.
हा, करा.
मी उल्हास शांताराम मुके, मुंबई डबावाला संघटना अध्यक्ष. आमचे मुख्य कार्यालय दादर ह्या ठिकाणाहून पत्रकार परिषद घेऊन काही समाजकंटकाचं डिक्लेरेशन आम्ही ह्या ठिकाणी करणार आहे. प्रथमतः तुम्हा सर्व पत्रकारांचा आमच्या मुंबई डबावाला संघटनेच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो की आपण आपला वेळ देऊन आमच्या ह्या पत्रकार परिषदेत हजर राहिले म्हणून.
बोला, विषय मांडा.
सध्या परिस्थितीमध्ये
जवळ घ्या केबल. हा केबल जवळ घ्या त्यांच्या.
महायुतीनुसार आमच्यातले काही एक आमचे जुने प्रवक्ते म्हणून काम करत होते सुभाष गंगाराम तळेकर, त्याच्या वडील या संस्थेमध्ये प्रवक्ता सरचिटणीस म्हणून काम करत होते. परंतु डबेवाले संघटना ही एकमेव संघटना पूर्ण सेंट्रल हार्बर आणि वेस्टर्न लाईनला ही एकमेव ह्या दादर मुख्य कार्यालयामधूनच कार्यरत आहे. गंगाराम तळेकर यांना 2011 रोजी संस्थेने काही गोष्टीमध्ये फ्रॉडमध्ये पकडल्यानंतर त्यांची हकलपट्टी केली, परंतु त्या गोष्टीचं त्यांना भविष्यात काय पुढं चित्र वेगळं दिसलं, त्यानुसार त्यांनी 2011 साली फॅमिलीला घेऊन, पूर्ण फॅमिलीला घेऊन रजिस्ट्रेशन करून घेतले. त्याच्यात त्यांचे 3 मुले, ते स्वतः, बायको यांना धर्मदाय आयुक्तामध्ये रजिस्ट्रेशन करून एक mumbai dabbawala association प्रस्थापित केली. त्याच्यानंतर ते 2013पर्यंत ह्या संस्थेमध्ये सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. 2014मध्ये लास्ट एंडला त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मुलाला त्यांनी डबेवाल्यांचा वापर करून, म्हणजे काही गोष्टी ते पहिल्यापासून वेगळ्या पद्धतीने काम करत होते, त्यांच्या मुलाला त्यांनी प्रवक्तापदी नेमणूक करून घेतली. म्हणजे आमच्या काही डबेवाल्यांचा आज्ञा त्याचा फायदा घेऊन, त्याचा फायदा प्रवक्ता म्हणून त्यांनी वेगळ्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये याच्यामध्ये ॲक्टिव्ह राहिला, त्या पद्धतीनं कंटिन्यू तो स्कोप राहिला. आता आम्हाला डबेवाल्यांची भावना अशी असते की कस्टमर आपला डबा जर जेवला तर आपलं पोट भरणार आहे, आमचं पूर्णतः लक्ष त्या ठिकाणी कस्टमरवरतीच राहायचं. पण ह्या पद्धतीनुसार सुभाष तळेकर यांनी काही गोष्टी वेगळ्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या, काही इलेक्शन आलं, काही गोष्टी आल्या की त्या पद्धतीनं काही लोकांना तो वेगळ्या पद्धतीने भासवायचा, त्या गोष्टी प्रस्थापित करायचा. 2018मध्ये त्याच्या अशा काही गोष्टी आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आमच्या संस्थेतून त्याची सुद्धा हकलपट्टी केली.
त्याच्यानंतर काही गोष्टी ह्या पक्षाला पाठिंबा दे, त्या पक्षाला पाठिंबा दे, राजकीय काही समाज जे सामाजिक काम करतात त्यांच्याविरुद्ध काही गोष्टी कर, ह्या काही गोष्टीवरती तो फक्त स्कोपमध्ये म्हणजे फोकसमध्ये राहण्यासाठी तो काम करत होता. मध्यंतरी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीच्या याच्याविषयी त्यांनी म्हणजे चुकीचे शब्द त्यांनी वापरले. पण ह्या गोष्टीचा त्याला पूर्णपणे त्या गोष्टीमध्ये अभ्यास नव्हता किंवा अभ्यास नाहीच आहे त्याला, फक्त त्याला फोकसमध्ये राहायचं आहे. कारण आम्ही जी आज पत्रकार परिषद घेतली, हे आमचं मेन कार्यालय, आमची सर्व लोक ह्या ठिकाणी कमिटी मेंबर एक 5 वर्षांनी ट्रस्टची आणि 1 वर्षांनी असोसिएशन अशी नेमणूक जे बायलॉजप्रमाणे जे आमच्या बायलॉजमध्ये त्या पद्धतीने केली जाते. दोन्ही ठिकाणी आमचं ज्या काही गोष्टी ऑडिट रिपोर्ट किंवा ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी पुणे आणि वरली ह्या ठिकाणी योग्य रीतीने जे शासकीय आहे त्या ह्याच्याप्रमाणे आमचं योग्य पद्धतीने आहे. पण हा वेगळ्या पद्धतीने काही गोष्टी अर्ज इकडे अर्ज कर तिकडे अर्ज कर, ह्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने दाखवायचा, कारण त्याला फक्त फोकसमध्ये राहायचं असते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी करत होता. आमचं काम, आमचं कुठल्याही पक्षाशी बांधिलकी नाही, आम्ही सामाजिक काम करणारी माणसं आहेत. जो माणूस जो पक्ष आमचं काम करेल आम्ही त्या माणसाबरोबर किंवा त्या पक्षाबरोबर आम्ही 100% उभा राहू. पण ह्या माणसाला स्वतःच्या स्वार्थासाठी जर याला चमकायचं असेल, याला पुढे यायचं असेल किंवा काही गोष्टी करायच्या असेल, त्याच्याप्रमाणे पहिला राष्ट्रवादीमध्ये होता, त्याच्यानंतर स्वतःच्या स्वतःसाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याच्यानंतर आता महायुतीला पाठिंबा देतो. पण ऑलरेडी डबेवाले आमची कामं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रसाहेब फडणवीस आणि श्रीकांतजी भारती यांच्या माध्यमातून आतापर्यंत 135 वर्षामध्ये आम्हाला कुठल्याही राजकीय नेत्यांनी किंवा आमच्याकडे बघितलं नाही. पण पहिल्यांदाच 135 वर्षामध्ये श्रीकांतजी यांच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांच्या माध्यमातून आमच्या घरांचा प्रोजेक्ट सध्या एक 14 ऑगस्टला आमचं एक मुंबई डबाला अनुभव केंद्र इंटरनॅशनल हे बांद्रा ह्या ठिकाणी उभं राहिलेले. ह्या गोष्टी पहिल्यांदाच आमच्या ह्याच्यामध्ये झालेल्या आहे. आता लेटेस्ट आमच्या एक 26 तारखेला जे आमचे संस्थापक आहेत त्यांच्या मूळ गावी आम्ही त्यांचं स्मारक उभारतोय, त्यासाठी सुद्धा श्रीकांतजी मदत करतात आणि त्यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन आहे. ह्या सर्व गोष्टी जे आमचे इंडियन जे डबेवाले सर्व हे काम करतात. आता आमच्याच नावाचा स्कोप काही म्हणजे कसं की काही लेक्चरर्स होतात किंवा काही मॅनेजमेंटविषयी धडे दिले जातात, त्यानुसार काही आम्हाला अनुदान भेटले जाते. पण त्या अनुदान आम्ही काय करतो की आमच्या काही धर्मशाळेत नो प्रॉफिटमध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या वापरतो, तो फंड त्या ठिकाणी वापरतो किंवा कामगारांचं काही मुलांच्या शिक्षणाचं काय असेल त्याच्यानुसार ते आम्ही वापरतो. हा माणूस अद्याप अशा ह्या सर्व गोष्टी करत आहे वेगळ्या पद्धतीनं आणि जवळजवळ आमचा तर अंदाज आहे आणि कोटीपेक्षा डब्याच्या नावावरती पैसे कमवले पण आहेत. तर आमची जवळजवळ 22 ठिकाणी त्याच्यावरती ना अर्ज दाखल केलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये.
मलबार हिलला सुद्धा एक त्यांनी एक कांड केलेलं. राज्यपालांच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 2 डब्यावाले म्हणजे डुप्लिकेट डब्यावाले घेऊन ज्यांच्यावरती ऑलरेडी गुन्हे दाखल आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन डुप्लिकेट डब्यावाल्यांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी सायकल वाटपचा कार्यक्रम केला. आता आम्हाला असा प्रश्न आहे की आम्ही त्या संदर्भात राज्यपालांनाही पत्र दिलं, तर त्याचंही उत्तर आम्हाला होतं की आम्ही त्याची चौकशी करतोय. मलबार हिल पोलीस स्टेशनलाही पत्र दिलं होतं, ते बोलले त्याची चौकशी चालू आहे. तर त्याच्यामध्ये आमचा दृष्टिकोन असा आहे की जर ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत अशा लोकांना त्या ठिकाणी जर घेऊन जातोय तर राज्याच्या दृष्टिकोनातून राज्यपालांचं जे हे आहे सिक्युरिटी आहे, जर अशा लोकांना त्या ठिकाणी घेऊन म्हणजे डबेवाल्यांचं नाव सांगून अशा लोकांना जर त्या ठिकाणी घेऊन जाऊन तर जे आपला सुरक्षेचा प्रश्न जो निर्माण होतोय की अशा प्रकारे कोणी सुद्धा अतिरेकी सुद्धा त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. मग अशा लोकांची खरोखर चौकशी व्हायला पाहिजे. कोविडमध्ये डबेवाल्यांच्या नावाने रेडिओ सिटीच्या माध्यमातून 21 लाख रुपये जमा केले, त्यांना सुद्धा वेगळ्या पद्धतीने बसू. त्या संदर्भात सुद्धा आम्ही खेरवाडी पोलीस स्टेशनला अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी अजूनही आम्हाला पोलिसांनी त्या ठिकाणी बोलवलं नाही. तर अनेक अशा पोलीस स्टेशनला, पुण्याला लष्कर पोलीस स्टेशनमध्ये, शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये, असं बऱ्याच ठिकाणी डबेवाल्यांना ई सायकल मोफत देतो म्हणून त्यांच्या घरोघरी जाऊन साईन घेतल्या, तर त्यांची फसवणूक केली. काही जणांना सायकल न भेटताही, मोटरसायकल न भेटताही त्यांच्यावरती कर्ज लादलं गेलं, ते वसुली करायला आले. आमच्यातले काही मेंबर तर दोघे जण मेंबर ज्यावेळेस वसुली करणारा आपल्या घरी आलाय आपण काही न करता, तर ते स्वतः फाशी घ्यायला निघाले होते. इथपर्यंत ह्या माणसांनी कृत्य केलेले आहे. तर आमची महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र साहेब यांना विनंती आहे की ह्या माणसाची सखोल पद्धतीने चौकशी व्हावी, जेणेकरून आम्हा डब्यावाल्यांना न्याय मिळेल.
ठीक. दुसरा पण टेबल टेबल सरकवा, टेबल सरकवा.
हा, या व्यतिरिक्त मला
घ्या सर, थोडा उचलून घ्या तुम्ही.
हा, ठीक आहे, ठीक आहे, बोला बोला बोला.
एक मिनिट. हम्म.
मुंबई डब्बावाला 1890 पासून मुंबईमध्ये कार्यरत आहे. या संस्थेला 135हून अधिक समय झाल्यानंतर या पै पै पैसा जमा करून त्यांनी 1967 साली या ठिकाणी दादर पश्चिमेला राम मारुती रोडवरती परशुराम बिल्डिंग नावाची एक स्थावर दोन मजली चाळ विकत घेतली होती. या विकत घेतलेल्या चाळीचे यांच्या डबेवाल्यांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन तिथेच एक दिलीप शांताराम वडावकर नावाचा माणूस तिथे राहत होता. तो सध्या मयत गेल्या वर्षी झालेला आहे. त्याचा मुलगा आता कार्यरत आहे. यांनी बनावट कागदपत्राच्या आधारे ही प्रॉपर्टी आमच्यातील काही जे गंगाराम तळेकर, जे सुभाष तळेकरचे वडील आहे, यांच्या संगनमताने बनावट कागदपत्राच्या आधी अपहार केलेला आहे आणि या प्रॉपर्टीची त्यावेळेला खरेदी विक्रीच्या दृष्टिकोनातून त्यांनी व्यवहार केलेला होता. आम्ही पुन्हा याच्यामध्ये सखोल चौकशी करून आता आम्ही न्यायालयामध्ये दाद मागत आहे. चॅरिटी कमिशनरकडे आमचं प्रकरण प्रलंबित आहे, परंतु न्यायिक दृष्टिकोनातून पुरावे कागदोपत्री उपलब्ध असताना सुद्धा आम्हाला न्याय नाकारला जातो, ही दुर्दैवी बाब आहे. आम्ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे विचारणा केली तर त्यांच्या जे डॉक्युमेंट रजिस्टर झालेले आहेत त्या रजिस्टर डॉक्युमेंटमध्ये 1996चा धर्मादाय आयुक्तांचा आदेशच जोडला गेलेला नाही. जर आदेश जोडला गेलेला नाही तर मग डॉक्युमेंट रजिस्टर होतं कसं काय? आता सध्या जे काही पुण्याच्या इथं जमिनीच्या व्यवहारानं गैरव्यवहारानं जे काही प्रकरणं चालू आहेत त्याच प्रकरणाचे साम्य असलेले हे आमचं प्रकरण आहे. मग या दृष्टीला आम्हाला न्याय कधी मिळणार? आणि या पद्धतीने जर पै पै पैसा जमा करून जर ती प्रॉपर्टी एखादा कोणतरी समाजकंटक जर हे करत असेल तर ही चुकीची बाब आहे असं आमचं मत आहे. या न्यायिक दृष्टिकोनातून विचार होणं गरजेचं आहे, चौकशी होणं गरजेचं आहे. आम्ही त्याची न्यायिक दृष्टिकोनातून वाट पाहत आहोत.
म्हणजे सुभाष तळेकर जे मुंबई डबेवाला असोसिएशन अध्यक्ष जे म्हणतायत, आता वापर करतायत, ते माध्यमांमध्ये येतात.
त्यांनी काय केलेले आहे,
हा, बोला.
बोला. त्यांचा पाठ असा आहे की आमच्याकडं रजिस्ट्रेशन कॉपी असते, सभासद नोंदणी असते.
हां.
जर त्यांच्याकडे त्या प्रोसेस आहे तर त्यांनी ते मीडियाला किंवा यांनाही दाखवा की त्यांच्याकडे किती सभासद जॉईंट आहे, ते स्वतःही सभासद आहेत का त्या ठिकाणी. म्हणजे धर्मदाय आयुक्ताचे जे बायलॉज तयार होते त्याच्याप्रमाणे त्यांनी त्या हे केलेले आहे का, जे सभासद त्यांचे 7 मेंबर आहेत त्यांचं तरी केलेलं आहे का त्यांनी, ह्या गोष्टीची चौकशी होणे गरजेचं आहे.
सुभाष तळेकर यांनी मुंबई डबेवाला असोसिएशन ही जी संस्था स्थापन केलेली आहे, या संस्थेच्या माध्यमातून समाजातील प्रतिष्ठित लोकांकडनं ज्या प्रकारे डबेवाल्याचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव आहे, या नावाचा गैरफायदा घेऊन देणग्या घेणं, ते त्यातलं एकच उदाहरण आहे की रेडिओ मिरचीच्या करोनाच्या काळामध्ये जे काही समाजातील अनेक दानशूरांनी 21 लाख रुपयापर्यंत मदत केली, ही मदत केवळ मुंबई डबेवाल्यांची त्यावेळची जी गरज आहे ती भागली जावी याने त्या पैशाचाही दुरुपयोग केलेला आहे. अद्याप कोणाला त्याच्या प्रकारचं कोणाला जे काही नामदारी आहे वाटप असं दाखवलं, बाकी सर्व प्रकारे त्याच्या त्या गोष्टीचा जो एक कौटुंबिक ह्याच्यासाठी हितासाठी वापर केलेला आहे. म्हणजे अशी अनेक कामं त्यांनी करत आहे. परत ते रोटी जे एक आम्ही रोटी बँक या माध्यमातून होतं, त्यावेळेला सुद्धा आमचे अनेक समाजातील प्रतिष्ठित लोकांकडनं त्या रोटी बँकेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी खूप बनाव रचून त्यांनी फ्रॉड केलेला आहे.
हे 21 लाखाचा एक मुद्दा आहे जो रेडिओ सिटीचा आहे. इथे सुद्धा डुप्लिकेट माणूस त्या ठिकाणी त्यांनी पाठवलाय मग चेक घेण्यासाठी. म्हणजे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने कृत्य केले तरी रेडिओ FM सुद्धा त्या पद्धतीने त्याला म्हणजे सहकार्य करतात. हा माणूस जो गेलेला हा डबेवाला नाही, हा त्याचा मित्र आहे, त्याला टोपी घालून त्या ठिकाणी पाठवलंय आणि अद्यापही ती रक्कम कुठल्याही डबेवाल्याला त्यांनी दिलेली नाही. काही त्याच्यातले जे व्यवसाय नाहीत की स्वतःला स्वतःच्या फायद्यासाठी जे नाक्यावरती किंवा इकडे तिकडे जे काम करतात त्यांचा वापर करतात, त्यांच्या डोक्यात टोपी घालायची, कुठं काही कार्यक्रम असेल तर त्यांच्या डोक्यात टोपी घालायची आणि त्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं. हेच माध्यम आतापर्यंत तो करत आलेला आहे.
नमस्कार, मी किरण गवांदे, सेक्रेटरी मुंबई डबावाला. आज पत्रकार परिषद घेण्याचं महत्त्वाचं कारण की आपण सोशल मीडिया किंवा प्रिंट मीडियामध्ये सगळे पत्रकार किंवा आपण बघताय की सगळीकडे असं बघितलं जातं की सुभाष तळेकर आणि पवन अग्रवाल म्हणजे डबेवाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विनंती ही आम्ही करू इच्छितो की 1890 पासून मुंबई डबेवाल्यांचं काम हे मुंबईमध्ये सेवा करण्याचं काम चालू आहे. पण ओरिजिनल जी संस्था आहे ही संस्था फक्त दादर कार्यालय ह्या मुख्य कार्यालयामधून चालते. सुभाष तळेकर आणि पवन अग्रवाल हे कुठल्याही प्रकारचे डबेवाले नाहीत, हे फ्रॉड व्यक्ती आहेत. यांनी स्वतःची संस्था जी स्वतःतल्या घरातले लोक घेऊन संस्था ओपन केलेल्या आहेत. हे कुठल्याही प्रकारे कुठेही डबे पोहोचवण्याचं काम करत नाही. यांना डबेवाल्यांचा कुठलाही अनुभव नाही. त्यांचे वडील फक्त डबेवाल्याच्या संस्थेत काम करत होते, ते स्वतः या संस्थेमध्ये प्रवक्ता म्हणून काम करत होते. याच बेनिफिटचा फायदा घेऊन ते लोकांमध्ये दाखवतात की आम्ही डबेवाले आहोत. किंवा तुम्ही प्रत्येक त्याची जी काय बाईट किंवा त्याचं जे काय स्टेटमेंट येतं ते तुम्ही बघा, त्याच्या फक्त घरातून तो स्टेटमेंट देतो. त्याला तुम्ही सांगा की बाबा तू डबेवाल्यांमध्ये उभा राहून किंवा डबेवाले जिथे काम करतात त्या स्पॉटवर काम करतात तिथे उभा राहून फक्त एखादं स्टेटमेंट तुम्ही पाहिलंय का त्याचं? किंवा जो प्रेझेंटेशन देतो किंवा आमच्या डबेवाल्यांची माहिती देतो तो कुठेतरी एखाद्या संस्थेत डबेवाला म्हणून जातो आणि तिकडे प्रेझेंटेशन करतो. आणि त्याचा महत्वाचा उद्देश काय असतो की आता जसं हबप निवृत्ती महाराजांचा म्हणजे सोशल मीडियावरती एखादा विषय आला की लगेच तो डबेवाला म्हणून उडी मारतो. डबेवाल्यांना अशा सोशल मीडिया किंवा राजकारणात कुठल्याही प्रकारचा डबेवाल्यांना इंटरेस्ट नाही. डबेवाले हे त्यांचं काम करण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत आणि करतात. 135 वर्षापासून मुंबईकरांना सेवा देण्याचं काम फक्त मुंबई डबेवाले करतात. बाकी त्यांना राजकारण किंवा सोशल मीडिया याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाहीये. सुभाष तळेकर फक्त ह्या डबेवाल्यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन त्याचा सोशल मीडियामध्ये वाहपाव करून म्हणजे डबेवाल्यांच्या नावाने पैसा कमवत आहे, म्हणून हा जाहीर निषेध आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण म्हणजे इंडियामध्ये आणि इंडियाच्या बाहेर पण सगळ्यांना विनंती करतोय की हे जो दोन व्यक्ती आहेत असे अजूनही बऱ्याच डबेवाल्यांच्या नावाने निधी किंवा काम करणारे लोक आहेत. तर आम्ही तुमच्या माध्यमातून हीच विनंती करतोय की कुठल्याही डबेवाल्याला किंवा तुम्ही कोणालाही ज्यावेळी डबावाला म्हणून प्रस्थापित करता किंवा बोलवता तर त्याची पूर्ण सखोल चौकशी घेऊनच माहिती घेत जा. आणि आपल्या सर्वांना मी विनंती करतो की इथून पुढे त्याची कुठल्याही प्रकारची दखल किंवा कुठल्याही प्रकारची बातमी आपण सोशल मीडियावरती घेऊ नये, हीच आमची आजच्या पत्रकार परिषदेची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
सुभाष तळेकर, सुभाष तळेकर मुर्दाबाद, पवन अग्रवाल मुर्दाबाद.
झालं ना?
तुम्ही आता बोलताना म्हणालात की श्रीकांत भारती आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बँड्राला मोठी इमारत झाली आहे, मात्र त्यांनी त्यांच्या माध्यमातून कोणती कारवाई नाही झाली का? कारण ज्या प्रकारे तुम्ही आता मुद्दे उपस्थित करत आहात, तर त्यांच्याकडून दखल घेऊन कोणती तुमची समस्या त्यांनी का नाही सोडवली?
म्हणजे तुमची समस्या गृहमंत्र्यांपर्यंत किंवा श्रीकांत भारती यांना
आम्ही निवेदन दिलेले आहे.
आम्ही दिलेले आहेत निवेदन. त्या गोष्टी काय होतंय की आम्ही आमच्या कामामध्ये व्यस्त असतो, कारण कसं आहे की ह्या गोष्टीपर्यंत पोहोचणं ह्या गोष्टी आम्हाला हे नव्हतं. पण जेव्हा आता आमच्या याच्यामध्ये जवळजवळ वारकरी संप्रदायाशी जोडलेली सर्व लोक आहेत आम्ही, कारण आम्ही दर नवीन वर्षाला आता जानेवारी 1 तारखेपासून प्रत्येक शनिवारी प्रत्येक स्टेशनला पूजा राहते, त्या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम राहतो, हरिकीर्तन राहतं. परंतु ज्यावेळेस ह्या माणसाने समाजभूषण हरिभक्त परायण निवृत्तीनाथ देशमुख यांच्यावरती जे चुकीचे शब्द यूज केले, ह्या गोष्टी सुद्धा आम्हाला जास्त लागल्या. त्याच्यामुळं आम्ही त्या ह्या गोष्टीचा पत्रकार परिषद बोलून आणि इथून पुढे जसं आता तुम्ही जो प्रश्न केला त्याच्यानुसार आम्ही 100% त्या गोष्टीचा पाठलाग करून याच्यावरती 100% कारवाई झाली पाहिजे याचा प्रयत्न करा. आता याच्यामध्ये आमच्याकडे काही कंपन्यांनी सुद्धा लिहून दिलेली की हा चुकीच्या पद्धतीने काम करतो, हे स्वतः कंपन्यांनी त्यांच्या हस्ताक्षरामध्ये त्यांच्या लेटरवरती लिहून दिलेली.
कोणकोणत्या कंपन्या आहेत त्या?
हे OMN एक आहे आणि एक हॉटेलला एक पुण्याला लष्कर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्यक्रम झाला त्या ठिकाणी एक आहे. त्या स्वतः कंपन्यांनी आम्हाला लिहून दिलं होतं की त्यांनी आमच्याबद्दल चुकीची त्या ठिकाणी माहिती दिली. आता आमचे जे संस्थापक आहे 1890 ज्यांनी स्टार्टअप केलेलं आहे महादूभाऊजी बच्चे, काही गोष्टी जे आमचे धडे दिले जातात किंवा काय आता केरळच्या याच्यामध्ये नवीच्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये आलेली, हा समाजाला वेगळ्या पद्धतीने काही गोष्टी दाखवतो की जेणेकरून म्हणजे कसं आहे की याला कामाची त्याला अद्याप सायकलही चालवतात नाही, एकही डबा अद्याप त्यांनी नेहाण केलेला नाही किंवा काहीच नाही, व्यवसायासंदर्भातले त्याला कुठल्या प्रकारे माहिती सुद्धा नाही. परंतु ज्यावेळेस तो आता सध्या आमचं तरी वैयक्तिक असा आरोप आहे आता की ज्यावेळेस तो ज्या डबेवाल्यांची फसवणूक करून त्यांच्यावरती कर्ज लादलं, त्याच्यानुसार तो ज्यावेळेस आतमध्ये गेला, त्याच्यानुसार आत्ताचं जे कृत्य करतो हे डबेवाल्यांची खराबी करण्यासाठी की डबेवाल्यांचं नाव कसं समाजामध्ये खराब होईल त्या दृष्टिकोन हा बाळगतो, असा आमचा थेट आरोप आहे.
पण आता ज्या प्रकारे तुम्ही आता मुद्दे उपस्थित करत, सुभाष तळेकर यांनी जे काय तुम्ही म्हणत आहात त्यांच्यावरती जे काही आरोप तुमच्या माध्यमातून केले जातात, हे साधारणतः केव्हापासून सुरू आहे?
जवळजवळ हे 2018 पासून.
2018 पासून. मग तेव्हापासून कोणत्याच राजकारण्यांनी त्याची दखल न घेता त्यांच्यावरती कारवाई नाही केली, कारण ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात फंडिंगचा सुद्धा तुम्ही मुद्दा उपस्थित
बरोबर.
हो,
केलेला आहे, कारण ज्या प्रकारे चेक आहेत, फंडिंग आहेत, हे त्यांनी गोळा केलेले आहेत, म्हणजे कोणाच्या निदर्शनास नाही आलं का?
आता
आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही आणून दिलेले आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आम्ही घाटकोपर पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या गुन्ह्यामध्ये त्याला जवळ 3 महिने तो न्यायालयीन कोठडीमध्ये होता, तरी सुद्धा तो बाहेर आल्यानंतर पुन्हा तेच कामं करत आहे.
हम्म. हम्म.
तर याला अटकाव होणं ही तपास आणि चौकशी ही आमचं काम आहे, निवेदन देणं.
हम्म.
तपास आणि चौकशी ही त्या संबंधिताचं काम आहे, त्याने त्याचं कर्तव्य पार पाडणं हे अपेक्षित आहे.
हम्म. हम्म.
आम्ही दुसऱ्या मार्गाचा अवलंब करण्यात किंवा ताकदीच्या जोरावरती कुठल्याही प्रकारचे कोणाला त्रास देणं वगैरे हे माध्यम आम्ही कधी वापरलेलं नाही.
हम्म.
आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून न्याय मागतोय आहे, आम्ही तीच अपेक्षा आहे ना.
तुम्ही लोकशाहीच्या माध्यमातून न्याय मागत आहात. 3 महिने न्यायालयीन कोठडीत सुद्धा होते असं तुम्ही आता म्हणतात.
हो,
मात्र एवढं होऊन सुद्धा त्यांना नेमका कोणाचं पाठबळ आहे?
पाठबळ कोणाचं आहे असं म्हणण्यापेक्षा की तो निर्भीडपणे जे काम करतोय त्याला अटकाव होत नाही तोपर्यंत तो निर्भीडपणे असंच काम करणार.
त्याच्यासाठी कोणाचं तरी पाठबळ असेल ना मागे?
आता त्याचा पाठबळाचा पाठ तो काही राजकीय पाठचा जो आहे ना, जसं वापर करतो काही काही ठिकाणी तो जातो, त्याची बायको सुद्धा पोलीस सेवेमध्ये, तिचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो.
हम्म.
त्याची मिसेस ही स्वतः पोलीसमध्ये, त्याच्यामुळे त्या गोष्टीचा वापर केला जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
ओके.
एक एक कुटुंब, पूर्ण तळेकर कुटुंब, त्या घरातली भाऊ आणि त्यांच्या बायका ही मिळून ही mumbai dabbawala association ही संस्था कशी काही निर्माण होऊ शकते जी कार्यच करत नाहीये.
बोला बोला बोला.
आणि विशेषतः म्हणजे त्यांनी एकदम 2011 ते 2018 जे mumbai dabbawala association हे जे धर्मोदय आयुक्त मुंबई या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं, ज्यावेळेस आम्ही 2018ला त्याची हकलपट्टी केली तर एकदमच 8 वर्षाचं ऑडिट एकदमच त्यांनी सबमिट केलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आता कोविडमध्ये जी अन्य मदत लोकांना खोटं बोलून जी मदत केलेली आहे, अद्याप त्यांनी धर्मदाय आयुक्तामध्ये त्याचं सुद्धा ऑडिट केलेलं नाही 2018 ते आत्तापर्यंत.
हम्म. हम्म.
कारण त्याचे सुद्धा रिपोर्ट आमच्याकडे आहेत, हे त्याचे हे ऑडिट रिपोर्ट आहे त्याचे पूर्ण आतापर्यंत.
आणि एकाच वेळेस फक्त हे 4 जुलैला हे सगळे 4 जुलै 2018ला हे जे सगळे ऑडिट रिपोर्ट आज तुम्हाला दाखवतोय, हे सगळे 4 जुलै 2018ला एकदाच त्यांनी ज्यावेळेस त्याची इकडनं हकलपट्टी झाली त्यावेळेस त्यांनी हे सगळे ऑडिट रिपोर्ट तेव्हापासून ही संस्था त्यांनी सक्रिय केली. पण त्याला माहिती होतं की मुंबई डबावाल्याचं वलय काय आहे आणि त्या वलयचा फायदा घेऊन तो हे सगळं प्रकरण करत आहे आणि म्हणजे याच्यामध्ये फक्त स्वतःचं बेनिफिट घेण्यासाठी mumbai dabbawala association त्याने निर्माण केलेली आहे. पण मुंबई डबावालाचा आणि त्या मुंबई डबावाला असोसिएशनचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. आमच्या दोन संस्था आहेत, एक Mumbai tiffin box supply charity trust हे आमचं जे चॅरिटेबलचं काम चालतं हे ते बघितलं जातं, आणि Mumbai tiffin box supplier association ही आमचं जे सगळं इकडे म्हणजे आमचा कोर बिझनेस आहे, जी जगामध्ये आम्हाला त्याची वाहवा केली जाते, तो बिझनेस ह्या संस्थेमार्फत पाहिला जातो.
Thank you.
बोला.
बोला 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 बोला.
आमचं जे रजिस्ट्रेशन आहे हे 1955 साली ट्रस्टचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि असोसिएशन रजिस्ट्रेशन हे 1970 साली झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ 1890 स्टार्टअप. त्याच्यानंतर ह्या बाकी गोष्टी ज्यावेळेस जशाप्रमाणे आमचे जे पूर्वज काम करत होते, ज्याप्रमाणे गरज होती त्याच्याप्रमाणे त्यांनी हे केले. तर ह्या काही गोष्टीचं आहे ना, आमचं आपल्या पत्रकार ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांना विनंती आहे, ह्या प्रकरणामध्ये आपण खरोखर डबेवाल्यांच्या काही भूमिपूजन किंवा काही कार्यक्रमासाठी आलेले डबेवाले काही साहेबांनाही माहिती आहे, ह्या प्रकरणाची खरोखर सखोल चौकशी करून योग्य पद्धतीने कारवाई करावी ही आमच्या पूर्ण डबेवाले संघटनेच्या वतीने अपेक्षा.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.